बेळगाव येथील वेतन महागाई भत्ता वाढ करावी यासह अन्य मागणीसाठी राज्य परिवहन मंडळ कर्मचारी संघटनांच्या संयुक्त समितीने 31 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचे निर्णय घेतला आहे. या संबंधित निवेदित संयुक्त समितीने मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना सोमवारी दिली आहे. परिवहन कर्मचारी संघटनांनी आपल्या मागण्यासाठी अनेकदा आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधले. परिवहन मंत्री रामलिंग रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत बस तिकीट दरवाढ झाल्याशिवाय वेतनवाढ, महागाई भत्ता वाढ करणे अशक्य असल्याचे अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता शांतता मार्गाने आंदोलन केल्याशिवाय पर्याय नसल्याचे ओळखून परिवहन कर्मचाऱ्यांनी 31 पासून बेमुदत संपावर जाण्याचे निर्णय घेतला. मागील वेतनवाढीतील 38 महिन्याचे थकीत वेतन त्वरित द्यावे, मूळ वेतनात 25% वाढ व 31% महागाई भत्ता समाविष्ट करून वेतन श्रेणी जाहीर करावा, प्रति महिना 2000 रुपये वैद्यकीय चिकित्सेसाठी देण्यात यावेत, अशा अनेक मागण्या परिवहन कर्मचाऱ्यांच्या आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.